देशाच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने नोंद झालेला आजचा दिवस. आजच्याच दिवशी महात्मा गांधींनी करो या मरो नारा दिला आणि त्याचा या देशाच्या स्वातंत्र्याचा साक्षीदार हा अत्यंत पावन असलेला हा ग्राउंड आहे, ही भूमी आहे. आणि म्हणून या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी या ऑगस्ट क्रांतीमध्ये देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिला, त्याग दिला, हुतात्म्य पत्करलं, या सगळ्यांना अभिवादन करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही आलोत. आमच्यासोबत वर्षाताई गायकवाड आहेत, आमच्या खासदार माननीय आणि महाराष्ट्र मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष आहेत, अमीनभाई आहेत आमचे. खरं तर या दिवसाचं औचित्य फार मोठं आहे. हे ह्या दिवसाला ज्यावेळेस आज आपण पाहतोय संपूर्ण विषमतेचा पुरोगामी महाराष्ट्राला नख लावण्याचं काम महाराष्ट्रात सातत्यानं सुरू आहे. पुरोगामित्वाला नख लावण्याचं काम सुरू आहे. महात्मा गांधींचा संदेश हा त्यावेळेस जो दिला होता त्याची आवश्यकता आत्ता वाटते, कारण तो ती लढाई त्यावेळेस जी आम्ही लढली ती गोऱ्यांच्या विरुद्ध होती आणि आजही लढाई या स्वातंत्र्याची, संविधानाची काळ्यांच्या विरुद्ध, इंग्रजांविरुद्ध लढाईची आवश्यकता आहे. आणि त्याच्यासाठी हे मैदान आम्हाला स्फूर्ती देईल, हे स्थळ आम्हाला स्फूर्ती देईल, आम्हाला या सगळ्या संकटातून मार्ग काढण्याची दिशा याच भूमीतून मिळेल, म्हणून इथे अभिवादन करण्यासाठी आम्ही आलो.
सर्वप्रथम मी सर्व स्वातंत्र्य सेनानींना या ठिकाणी विनम्र अभिवादन करते आणि आज ऑगस्ट क्रांती मैदानामध्ये आम्ही स्तंभाला जे आहे ते अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत. खरं तर हे आमच्यासाठी स्फूर्तीस्थळ आहे. यासाठी बिलकुल मी आदरणीय आमचे विरोधी पक्षनेते vijay waddetiwar साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की याच मैदानामध्ये आणि त्याच तेजपाल हॉलमध्ये काँग्रेसचं अधिवेशन झालं होतं आणि ज्याच्यामध्ये ठरलं होतं की क्विट इंडिया मुवमेंटच्या माध्यमातून करो या मरो हा नारा दिला गेला होता. आजची परिस्थिती बघितली तर आजही तीच परिस्थिती आहे. आता मुख्यमंत्र्यांनी आले ते या ठिकाणी कार्यक्रम जरी केलेला असला तरी पण मला या ठिकाणी सांगायला पाहिजे की ज्यांनी कधी पन्नास वर्ष देशाचा तिरंगा झेंड्याला मानलं नाही, ज्यांनी कधी राष्ट्रगीताला मानलं नाही, आज ती मंडळी देशामध्ये जे आहेत राज्यकर्ते बनलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून सातत्याने एक अजेंडा चालला जातो जो देशाच्या संविधानावर घाला घालण्याचा प्रयत्न आहे. काल सुद्धा आम्ही जे म्हणजे बघितलं केंद्राने एक बिल आणलं होतं आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा जी आपली एकता आणि अखंडता आहे त्याला सुद्धा काही प्रमाणामध्ये जे आहे तो त्या ठिकाणी हात घालण्याचा प्रयत्न केला होता. हा घाला बिलकुल देश खपून घेणार नाही. मी बघितलं कोल्हापूरची घटना झाली, मी बघितलं मुंबईमध्ये घटना झाली, दुर्दैवाने त्याला जातीय रंग देण्याचं काम झालं, सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काही मंडळी काम करत आहेत, सरकारी यंत्रणेचा त्या ठिकाणी दुरुपयोग होत आहे, मित्रांना मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते कॉन्ट्रॅक्ट देऊन लाडला मित्र योजना त्या ठिकाणी सुरू आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आज आम्ही सुद्धा हा निर्धार करत आहोत की या महाराष्ट्राला पुरोगामी आणि प्रगत महाराष्ट्राला पुढे घेण्या घेऊन जाण्यासाठी करो आणि मरो या भूमिकेमध्ये आता येणाऱ्या आम्ही जे इलेक्शन आहे विधानसभेचं त्याच्यामध्ये उतरणार आहोत आणि मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही घराघरामध्ये पोहोचणार आहोत.
देशाचं संविधान वाचलं पाहिजे आणि त्याचबरोबर जनगणना झाली पाहिजे, जातीन्याय ही आमची मागणी आहे आणि त्या मागणीसाठी येणाऱ्या काळामध्ये आम्ही लोकांपर्यंत पोहोचू. मुंबईच्या समस्या, महाराष्ट्राच्या समस्या लोकांपर्यंत घेऊन जाण्याचा आमचा या माध्यमातून प्रयत्न राहील. आता आम्ही मुंबई न्याय यात्रा पण सुरू करत आहोत, ती सुद्धा आता आम्ही या ठिकाणी सांगू इच्छिते की उद्यापासून आम्ही सुरू करू.
उद्धव ठाकरे दिल्ली दौऱ्यावर होते, अ, चर्चा बऱ्याच झाल्या. मुख्यमंत्री अ, मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून अ, चर्चा
वरडे साहेब, वरडे साहेब.
नाही, बिलकुल आमचं एक सिंपल सांगणं आहे, महाविकास आघाडी म्हणून हे इलेक्शन आम्ही एकत्र लढणार आहोत आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये एक मताने एक दिलाने कसा विजय आम्हाला जास्तीत जास्त लोक निवडून आणता येतील यावर आमचा पूर्णपणे जो आहे तो यावेळचा फोकस आहे.
आहे.
महायुतीच्या सभा ठरलेल्या आहेत, महाविकास आघाडीचं नेमकं काय?
नाही, तुम्हालाही माहिती आहे की सोळा तारखेला एक महाविकास आघाडीची सभा होणार आहे आणि आम्ही जसं सांगितल्याप्रमाणे आमचं कॉर्डिनेशन खूप चांगलं आहे. दिल्लीमध्ये सुद्धा चांगल्या बैठका झाल्या, मुंबईमध्ये सुद्धा आता बैठका सुरू होतील बारा तारखेला अधिवेशन सुरू झाल्या संपल्यानंतर आणि त्याच्यानंतर जे आहे ते एकदा सिटीजन्स डिक्लरेशन झाल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये आम्ही एकत्र लढू. आता सुद्धा आदरणीय आदित्य ठाकरे साहेब आम्हाला भेटले होते आणि मला एक गोष्ट या ठिकाणी महाराष्ट्राला सांगायची आहे की आता सुद्धा ही वेळ आलेली आहे की महाराष्ट्राने सुद्धा ठरवलं पाहिजे की आपल्याला नक्की काय पाहिजे. पक्ष तोडणारे, पैशाचं राजकारण करणारे, सामाजिक सलोखा बिघडवणारे पाहिजेत की आपल्या सगळ्यांना एकत्र घेऊन प्रगत महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणारे पाहिजेत.